राज्यातील तळागाळातील जनतेसह प्रत्येक घटकाला प्रभावी आरोग्यसेवा प्राप्त व्हावी याकरिता विधिमंडळाने मार्च 2014मध्ये पारित केलेल्या अधिनियमान्वये राज्यातील नोंदणीकृत वैद्यकीय होमिओपॅथिक वैद्यकीय व्यावसायिकांकरिता शासनमान्य एक वर्षाचा आधुनिक चिकित्सा औषधशास्त्र अभ्यासक्रम महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्याद्वारे राज्यातील शासकीय व खाजगी वैद्यकीय महाविद्यालयात चालवला जात असून हा अभ्यासक्रम उत्तीर्ण होऊन हजारो नोंदणीकृत होमिओपॅथिक डॉक्टर्स रुग्णसेवा करीत आहेत. अधिनियमान्वये या डॉक्टरांची स्वतंत्र नोंदवहीत नोंद करणे महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेस अनिवार्य आहे. अनेक वर्षांच्या कालखंडानंतर विधी व न्याय विभागाच्या अभिप्रायानुसार महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेने या तरतुदीच्या अंमलबजावणीची अधिसूचना जारी केली. राज्यातील आयजेएमए सह काही संघटना कोणताही अभ्यास न करता असत्य व अर्धसत्य माहितीद्वारे प्रसारमाध्यमातून तसेच रुग्णांना वेठीस धरणाऱ्या आंदोलनाची भाषा करत शासनावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करीत आहेत. या जनविरोधी प्रवृत्तींना शासनाने थारा देऊ नये अशी विनंती केली आहे. जर आयजेएमए सुधारली नाही तर त्यांना जशास तसे प्रत्युत्तर देण्यात येईल असे सांगितले. यावेळी होमिओपॅथिक डॉक्टर संघाचे doctor Girish Dharpade, doctor Balkrishna Gaikwad, doctor Amit Bhasme, doctor Ajay Tayde, doctor Dayanand Pawar Ambegaon, doctor Kiran Gharge Bavdhan, doctor Om Patil Yerwada, doctor Amrut Inamdar Pimpri उपस्थित होते.